Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीच्या संकेत ठोंबरेची मराठा लाईफ इन्फंट्रीमध्ये निवड. इचलकरंजी तालुका हातकणंगले येथील संकेत सूर्यकांत ठोंबरे याची मराठा लाईफ इन्फंट्रीमध्ये निवड झाल्याने गावात आनंदाचे वातावरण आहे. संकेत याने नुकतेच मराठा लाईफ इन्फंट्री बेळगाव येथे 8 महिन्याचे ट्रेनिंग पूर्ण केले आहे. आता त्याची पोस्ट लडाख येथे झाली आहे. ट्रेनिंग पूर्ण करून तो आपल्या घरी इचलकरंजी येथे आल्यानंतर त्याचा परिसरातील नागरिक व कुटुंबाने सत्कार केला. देशसेवेसाठी लष्करात निवड होणे हे केवळ वैयक्तिक नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी व समाजासाठी गौरवाची बाब मानली जाते. संकेतने या निवडीसाठी कठोर परिश्रम घेतले होते. त्याने प्राथमिक व माध्यमिक शिक्षण इचलकरंजीत पूर्ण केले असून लष्करात जाण्याची त्याची लहानपणापासूनची जिद्द होती. शारीरिक क्षमतेबरोबरच शैक्षणिक गुणवत्तेवरही त्याने भर दिला होता. लष्करातील निवड प्रक्रियेमध्ये तो सर्व चाचण्या उत्तीर्ण होत मराठा लाईफ इन्फंट्रीमध्ये स्थान मिळवू शकला. यावेळी संकेतचे वडील सूर्यकांत ठोंबरे यांनी सांगितले की, संकेतच्या या यशामुळे कुटुंबासह संपूर्ण गावाचा अभिमान वाढला आहे. देशसेवेसाठी दिलेल्या त्याच्या योगदानाची सुरुवात आता होत आहे. संकेतच्या या यशाबद्दल स्थानिक नागरिक व मित्रपरिवार त्याचे अभिनंदन करत असून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहेत. मराठा लाईफ इन्फंट्री ही भारतीय लष्करातील एक प्रतिष्ठित पायदळ युनिट असून देशाच्या संरक्षणासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. संकेतची निवड ही सर्व तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत असून त्याच्या या निवडीबद्दल गजानन महाजन गुरुजी व भागातील सर्व प्रतिष्ठित नागरिक यांनी संकेतला भेटून शुभेच्छा दिल्या आहेत. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कॅमेरामन महेश दौंडे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.